मोडनिंब तंटामुक्त गाव समितीच्या अध्यक्षपदी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे यांचा 30 मतांनी विजय. मोडनिंब ग्रामपंचायत राजवाडा हॉलमध्ये तंटामुक्त समिती निवडीच्या अध्यक्षपदासाठी शुक्रवारी ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी 6 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. त्यापैकी चौघांनी माघार घेतल्यामुळे दुरंगी लढत अतिशय अटीतटीची झाली. यामध्ये सकाळी 12 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत निवडीसाठी मतदार म्हणून आलेले मोडनिंबमधील ग्रामस्थ थांबले होते. मतदान झाल्यानंतर मतमोजणी करण्यात आली व त्यानंतर शिवाजी सुर्वे यांना 176 मते तर प्रशांत गिड्डे यांना 206 मते मिळाली. प्रशांत गिड्डे हे 30 मतांनी विजयी झाले. यावेळी सरपंच लक्ष्मी पाटील, उपसरपंच अमित कोळी, ग्रामसेवक शिवाजी रकटे यांचेसह ग्रामपंचायत सदस्य कुरण गिड्डे, बालाजी पाटील, योगिता शिंदे, सीता सावंत, अमर ओहोळ, सोमनाथ माळी यांच्यासह माजी सरपंच बाबूराव सुर्वे, नागनाथ ओहोळ, सदाशिव पाटोळे उपस्थित होते. 2 तास मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली.